विद्युत फीडर बंद करताना चूक झाली. डीपीवर चढलेल्या मुस्ती गावच्या कुमार तानाजी घाडगे वय सत्तावीस या तरुणाला अकरा हजार वोल्ट विजेचा धक्का लागला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. जमिनीपासून पस्तीस फुटांवर त्याचा मृतदेह लोंबकळत राहिला. तब्बल चार तासांनी मृतदेह खाली उतरवण्यात आला. शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी मुस्ती शिवारात ही दुर्घटना घडली. पाच वर्षात एकसारखी दुर्घटना दुसऱ्यांदा घडली आहे. संगदरी मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी राचप्पा नागप्पा बसुटे यांच्या शेताजवळ दोन डीपी आहेत. दीड महिन्यांपूर्वी मुस्ती गावचे काही डीपी संगदरी गावच्या फीडरवर घेतले होते. ही बाब लाईनमनच्या ध्यानात राहिली नाही. त्याने नेहमीप्रमाणे मुस्तीचे फीडर बंद करून घेतले आणि संगदरीच्या फीडरवर सुरू असलेल्या डीपीवर कुमार याला चढवले आणि परिणामी ही दुर्घटना घडली. कुमार याला महावितरणच्या कामाचा काहीसा अनुभव होता. तिघे भाऊ असलेल्या घाडगे कुटुंबातील कुमार हा छोटा मुलगा, तो अविवाहित होता. आपल्या गावची लाईट कशी काय नाही, गावच्या डीपीत काही बिघाड झालाय का हे पाहण्यासाठी तो डीपीवर चढला होता. त्याला जमादार याने प्रवृत्त केले होते. त्या डीपीवरून वीज पुरवठा सुरू होता. वर चढल्यावर तारेला त्याचा हात लागला आणि शॉक लागून कुमारचा जागीच मृत्यू झाल्याचे वळसंग पोलिसांनी सांगितले. डीपीवर चढल्यावर विजेचा शॉक लागून मृत्यू होऊ शकतो याची माहिती असताना देखील जमादार याने कुमार घाडगेला डीपीवर चढवले आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याप्रकरणी जमादार विरुद्ध वळसंग पोलिसात गुन्हा दाखल झाल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील पुढील तपास करत आहे.